शिवरायांचे बालपण ते दिवस फार धामधुमीचे होते उत्तरेकडून मुघल बादशाह शहाजहानी आणि तक्कन सर करण्यासाठी मोठे सैन्य रवाना केले होते शहाजी राजांच्या जहागिरीचे गाव पुणे विजापूरच्या आदिलशहाने ते बेचिरा करून टाकले होते शहाजी अडचणीत सापडले होते इकडे आड तिकडे विहीर शहाजी राजांच्या वाट्याला धावपळीचे आयुष्य आले होते अशा जिजाबाई गरोदर होत्या तेव्हा या धामधुमीत आणि धावपळीत त्यांना ठेवायचे कुठे हा प्रश्न उभा राहिला राजांनी शिवनेरी कि... किल्ले शहाजी राजांना शिवनेरी किल्ल्याची आठवण झाली जिजाबाईंना त्यांनी शिवनेरीवर ठेवायचे ठरवले शिवनेरी हा पुणे जिल्ह्यातील जुन्नर जवळील किल्ला त्याच्या चारी बाजूनी उंचकडे भक्कम तटबंदी आणि बळकट दरवाजे होते किल्ला मोठा मजबूत होता विजयराज हे त्याचे किल्लेदार होते भोसल्यांच्या नात्यातलेच होते जिजाबाईंच्या रक्षणाची जबाबदारी त्यांनी स्वीकारली तेव्हा शहाजी राजांनी जिजाबाई ठेवले व ते मोलावर चालून गेले आणि तो सोन्याचा दिवस उजळला फाल्गुन वैद्य तृतीय शके पंधराशे एकावन्न म्हणजेच इंग्रजी वर्षाप्रमाणे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवनेरीच्या नगारखान्यात सनई चौघडा वाजत होता अशा मंगल क्षणी जिजाबाईंच्या पोटी पुत्र जन्माला किल्ल्यावर आनंदी आनंद झाला बाळाचे बारसे झाले शिवमेरी किल्ल्यावर जन्म झाला म्हणून बाळाचे नाव शिवाजी ठेवले शिवरायांचे बालपण शिवरायांच्या वयाची पहिले सहा वर्षे फार धावपळीत गेली पण या धावपळीतही जिजाबाईंनी शिवरायांना उत्तम शिक्षण दिले सायंकाळी त्या सांजवात लावत शोभांना जवळ घेत मायेने कुरवाळत त्यांना रामाच्या आणि कृष्णाच्या भीमाच्या आणि अभिमन्यूच्या गोष्टी सांगत तसेच कधी नामदेवाचे कधी ज्ञानेश्वरांचे तर कधी एकनाथांचे अभंग म्हणून दाखवत शिवरायांना शूर शुवर पुरुषांच्या गोष्टी आवडत मोठे झाल्यावर त्यांच्यासारखे पराक्रम करावे असे त्यांना वाटे जिजाबाई साधू संतांच्या चरित्रातील गोष्टीही सांगत त्यातून त्यांच्या ठिकाणी साधू संतांविषयी आदर बुद्धी निर्माण झाली गरीब मावळ्यांची मुले शिवरायांबरोबर खेळायला येत कधी शिवाई त्यांच्या झोपडीत जात त्यांची कांदा भाकर आवडीने खात त्यांच्याशी गमतीदार खेळ खेळत मावळ्यांची मुले म्हणजे जणू रानातले पाखरे ते पोपट कोकिळा वाघ यांचे हु आवाज काढत मातीचे हत्ती व घोडे बनवणे मातीचे किल्ले बनवणे रचणे हे त्यांचे छंद लपंडाव चेंडू भोरा त्यांचे नेहमीचे खेळ शिवरायही त्या मुलांबरोबर हे खेळ खेळत मावळ्यांच्या मुलांना शिवराय आवडायचे फार शहाजीराजे मुघल शहाजीराजे निजामशाही परतले खरे पण त्यांना तिथे स्वास्थ्य मिळाले नाही कारण खुद्द निजामशहाच हलक्या कानाचा धरसोड वृत्तीचा होता त्यामुळे दरबारात कारस्थाने वहेवे दावे यांना ऊत आला होता त्यातून निजामशहाच्या चितावणीने लघुजीराव जाधवांची भर दरबारात हत्या करण्यात आली या घटनेची चीड येऊन शहाजीराजांनी निजामशाहीचा त्याग केला आणि ते मुघलांच्या सेवेत रुजू झाले मुघल बादशाह शहाजहानने त्यांना आपली सरदारकी बहाल केली दरम्यान वजीर फतेखानाने मुघलांशी आतून हात मिळवणी करून निजामशहाचीच हत्या केली दरम्यान फतेखानाने मुघलांशी आतून हात मिळवणी करून निजामशहाचीच हत्या केली निजामशाहीत अंधाधुंद माजली फतेखान पितुरीने निजामशाही मुघलांच्या घशात घालणार हे स्पष्ट झाले एवढेच नव्हे तर त्याला बक्षीशी त्याची बक्षीसी म्हणून शहाजी राजांच्या ताब्यात असणारा मुघलांनी त्यांना त्याला परस्पर देऊन टाकला तेव्हा शहाजी राजांनी संतापून मुघलांची बाजू सोडली आणि आपल्या सामर्थ्याच्या जोरावर मुघलांना धडा शिकवायचा निश्चय नव्या निजामशाहीची स्थापना वजीर प्रत्येकानास व मुघल बादशाह श देण्यासाठी राजांनी निजामांच्या वंशातील एक मूल शोधून काढले आणि जुन्नर जवळच्या पेमगिरी किल्ल्यावर त्याला निजामशाह म्हणून जाहीर केले अशा प्रकारे त्यांनी एक नवे राज्य स्थापन केले या राज्यात गोदावरी व निरा या पडत होता आपल्या या राज्याचे संरक्षण करण्यासाठी शहाजीराजे मोठ्या शर्तीने लढले या कामी आदिल प्रथम त्यांना साथ दिली पण पुढे खुद्द मुघल बादशाह शाहजहान दक्षिणेत शहाजी राजांवर चालून आला आणि त्याने आदिलशहा स्तंभी दिली तेव्हा आदिलशहाने शाहजीराजांच्या विरोधात त्याच्याशी मैत्रीचा दह हो केला आता मुघल व आदिलशाही यांच्या संयुक्त फौजांशी शहाजीराजे गणिमी काव्याने खाव्याने लढू लागले परंतु एकटे शहाजीराजे त्यांच्याशी किती दिवस लढणार त्यांची शक्ती अपुरी पडू लागली तेव्हा नाईलाज होऊन सोळाशे छत्तीस साली त्यांनी मुघलांशी दह हो केला शहाजीराजांना काळ अनुकूल नव्हता म्हणून त्यांचा स्वतंत्र राज्य स्थापनेचा प्रयत्न तडीच केला नाही परंतु त्यांच्या या धाडसामुळे मराठी लोकात आत्मविश्वास निर्माण झाला शिवरायांना हा आत्मविश्वास पुढे स्वराज्य स्थापनेच्या कार्यात उपयोगी ठरला जिजाबाई व शिवराय कर्नाटकात राजांची निजामशाही बुडाल्यानंतर तिचा प्रदेश मुघल व आदिलशाह यांनी वाटून घेतला राजांची पुणे सुपेची पूर्वापार जहागिरी आदिलशाही राज्यात आली तेव्हा आदिलशहाने ती जहागिरी आपल्या वतीने त्यांना दिली आता राजांनी आदिलशाहीची सेवा स्वीकारली आदिलशहाने त्यांची पुण्याहून दूर कर्नाटकातील प्रदेश जिंकण्याच्या कामावर नेमणूक केली शहाजीराजे कर्नाटकात गेल्यानंतर काही काळाने जिजाबाई आणि शिवराय त्यांच्याकडे गेले शिवरायांचे महाराष्ट्रातील बालपण धामधुमीत गेले होते आज या किल्ल्यावर तर उद्या त्या किल्ल्यावर अशी जिजाऊ शोभांचे धावपळ चालू असायची त्यावेळी वडिलांच्या पराक्रमाच्या गोष्टी लहानग्या शोभांच्या कानी पडत असत पुढे कर्नाटकात आल्यावर या मायलेकरांना थोडा स्वस्तपणा मिळाला कर्नाटकातील अनेक राजांना शहाजीराजांनी जिंकले तेव्हा आदिल शहाने त्यांना बंगळुरूची जहागिरी बक्षीस दिली आता बंगळूर हे शहाजीराजांनी आपले मुख्य ठाणे केले आणि तेथे ते एखाद्या ते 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 राजाप्रमाणे वैभवात राहू लागले दरबार भरू लागले